शेतकरी मित्रांनो, आपण आता आहोत भीमा नदीच्या या प्रचंड अशा विस्तीर्ण पात्रावर आता आपण उभारलोय. या नदीवर तुम्हाला नदीमध्ये साधारण दीड लाखाहून जास्तचा विसर्ग या नदीपात्रामध्ये उजनी जलाशयातून सोडण्यात आलेला आहे आणि त्याची जी अपडेट आहे ती आपल्या शेतकरी मित्रांसाठी आपण खरं तर या नदीपात्रातल्या अनेक अपडेट्स आपण सातत्यानं घेऊन आलेलो आहे. आज प्रचंड पाणी म्हणजे साधारण थोडं वाढ अजून झाली तर या पुलापर्यंत पाणी येऊ शकतं अशी सगळी भयंकर अशी पूर परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे. आपण बघतो की पुणे असेल किंवा वरच्या धरणामधून जे पाणी सोडलं जातंय मोठ्या प्रमाणावर उजनी डॅममध्ये, तर तो फ्लो सुद्धा दीड लाखाच्या आसपास असल्यामुळं आणि उजनी धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं असल्यामुळं हा पाण्याचा प्रवाह असाच चालू राहणार आहे. त्याचबरोबर थोडीशी कमी आज थोडासा फ्लो कमी करण्यात आलेला असला तरी अजून ते पाणी सोडलेलं जे मुख्य पाणी आहे ते अजून इथं पोहोचायचं आहे आणि पाऊस जो आहे तो थांबला तरच हा विसर्ग परत घट होईल, अन्यथा हे जे पाणी आहे ते वाढत राहील. आपण शेती बघतोय, नदीकाठची शेती, अशा पद्धतीनं सगळ्या नदीपात्रातलं पाणी नदीच्या पात्राच्या बाहेर पडून हे पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तीन तीन चार चार एकर क्षेत्र आसपासचं असं सलग हे नदीनं आता आपल्या कवेमध्ये घेतलेलं आहे. आणि इथं बघतोय आपण की ॲम्ब्युलन्स उभी आहे, इथं नवीन पुलाचं काम झालेलं आहे आणि हा जुना पूल आहे. याच्या जुन्या पुलाचे हे जे स्ट्रक्चर आहे हे कुठंतरी डॅमेज झालेलं आहे. याचं आपण बघतोय तात्पुरत्या डागडुज्या इथं करून याला कुठंतरी जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु हे जे हे आहे ते एवढं फारसं सक्षम नसल्यामुळं याची जे आहे त्या दक्षता घेणं सुद्धा गरजेचं आहे. कारण या पाण्याचा आनंद घेण्यासाठी किंवा हे दृश्य बघण्यासाठी बरेचशी लहान मुलं असतील, वयस्कर मंडळी असतील, हे धाव घेताना दिसत आहेत. थोडंसं काल हा बंद ठेवण्यात आलेला होता, परंतु आता परत रस्ता चालू केलेला आहे. प्रचंड असं हे पाणी आहे आणि हे पाणी आता वाढत जाणार आहे. अजून जो दीड लाखाचा फ्लो आहे तो अजून इथं यायचा आहे, तोपर्यंतच पाण्याची ही परिस्थिती आपल्याला दिसते.
तर उर्वरित जे अपडेट आहे ते आपण वेळोवेळी देण्याचा अ, प्रयत्न या निमित्तानं करणार आहे. जो कचरा असेल, अ, काही कचरा आपल्याला माहिती होतं नदीपात्रामध्ये खूप मोठ्या ब- प्रमाणावर प्रदूषण पण झालेलं होतं आणि या- या सगळ्या ह्याच्यामुळं अ, त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला आता कुठंतरी नदी सुद्धा स्वच्छ अ, थोडीशी व्हायला मदत होईल. याच्यामुळं निसर्ग रिकवर करत असतो या सगळ्या गोष्टी. प्रचंड असं हे अ, स्पीडनं पाणी आता वाहतंय आणि हे आपल्यापर्यंत पोहोचवताना सुद्धा मला अ, मनोमन आनंद आहे की आपण ब- घर बसल्या अ, हे व्हिज्युअल या ठिकाणी पाहू शकता. असेच व्हिज्युअल दाखवण्याचा माझा अ, वेळोवेळी नक्की प्रयत्न असेल. धन्यवाद.